सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Dhule तालुक्यातील बिलाडी गावात गेल्या अनेक वर्षांपासून कार्तिकी एकादशी निमित्ताने श्रीपाद बाबा भजनी मंडळ तसेच गावकऱ्यांनी एकत्रित येत टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिमय वातावरणात पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्याला धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांनी उपस्थित उपस्थिती लावून यावेळी गावकऱ्यांनी राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याला योग्य हमीभाव द्यावा असं साकडं पांडुरंगाकडे घातलंय.
कार्तिकी एकादशी निमित्त बिलाडी गावात पालखी सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आमचे संत श्रीपाद बाबा भजनी मंडळ आणि त्यानंतर आज संपूर्ण गावात पालखी सोहळ्याचं मिरवणूक करण्यात आला आहे. त्यानंतर आपल्या पालखी सोहळ्यामध्ये धुळे ग्रामीणचे आमदार माननीय श्री रामदादा भदाणे यांनी उपस्थिती दिली. त्यानंतर आम्ही पांडुरंग परमात्माकडे असं साकडं घाललं आहे की जे आपल्या महाराष्ट्रावरती म्हणजे संपूर्ण भारतात जी अतिवृष्टी आली आहे ते शेतकऱ्यांना हमीभाव आणि शेत शेतकऱ्यांचं सं संपूर्ण म्हणजे जे अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आहे तर सरकारने हमीभाव देऊन त्यांना तेवढी मदत करावी एवढं आम्ही आज कार्तिक एकादशी निमित्त आम्ही आपल्या गावात पालखी काढली आहे बिलाडी गावात.
आहे.
तर आमची गेल्या दहा वर्षापासून सद्गुरू संत श्रीपाद बाबा भजनी मंडळ आम्ही दहा वर्षापासून गेल्या कार्तिकी आणि आषाढी एकादशी निमित्त गावात पालखी सोहळ्याचं आयोजन करत असतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.